चंद्रपूर शहराच्या रय्यतवारी कॉलरी भागात धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. सभोवताली कोळसा खाणी असलेल्या या भागातील शिवणकर यांच्या घरी 20 फूट खोल खड्डा पडलाय. घरातील मंडळी बाहेर गावाहून 2 दिवसानंतर घरी आल्यानंतर दरवाजा उघडताच घरातील महिला थेट 20 फूट खड्ड्यातच पडली आणि अचानक झालेल्या या प्रकारानंतर स्थानिकांच्या मदतीने शिडीचा वापर करून या महिलेला कसंबसं बाहेर काढलं गेलं. गेले 10 दिवस चंद्रपूर शहर जिल्ह्यात होणारी अतिवृष्टी आणि कोळसा खाणीमुळे पोकळ झालेला भूभाग यामुळे हा प्रकार घडला असल्याची प्राथमिक माहिती आहे. पोलीस आणि वेस्टर्न कोलफील्ड्स लिमिटेडचे अधिकारी घटनास्थळी पोहोचलेत. घटनेचा अधिक तपास सुरू आहे. आणि आता चंद्रपूर जिल्ह्यातील घुग्घुस या औद्योगिक शहरात 26 ऑगस्ट 2022 रोजी अमराई वॉर्डात अशाच प्रकारे एक घर जे आहे त्या घरात अशाच घटनेत तब्बल 70 फूट खाली ते खचलं होतं. कोळसा काढून पोकळ झालेला भूभाग सुयोग्य पद्धतीने पुन्हा रेती भरून बुजवल्या न गेल्यानं अशा पद्धतीने भूभागात खड्डे पडण्याचे प्रकार होत असतात. आता वेस्टर्न कोलफील्ड लिमिटेडचे तज्ज्ञ यावर काय कारवाई करतात याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. अधिक माहिती आपण जाणून घेणार आहोत. आमचे प्रतिनिधी haidar sheikh आत्ता क्षणाला आपल्याबरोबर आहेत. हैदर, अचानक 20 फूट खोल खड्डा किंवा खालचा भाग खचून जाणं, 70 फूट खोल खड्डा, याला नेमकं कारण काय? म्हणजे याबद्दल त्याला शास्त्रीय आधार काहीतरी व्यक्त केला जात असेल, अंदाज लावले जात असतील?
चंद्रपूर शहर आहे, शहरात अनेक जे आहेत ते कोळसा खाणी आहेत आणि ज्या भागात ही घटना घडलेली आहे त्या भागात सुद्धा कोळसा खाणी आहेत, भूमिगत कोळसा खाणी आहेत आणि सातत्याने सतत मुसळधार पाऊस झालेला आहे, त्याच्यामुळे जमीन जी आहे ती पोकळ झालेली आहे आणि त्याच कारणामुळे जो आहे हा जो भाग आहे तो खचला आणि ती महिला जी आहे त्या खड्ड्यात पडली. हा खड्डा जो आहे तो घराच्या आतमध्ये आहे, आतमध्ये झालेला हा खड्डा आहे आणि ती पडली आणि तिला जे आहे शिडीच्या माध्यमाने तिला बाहेर काढलं. तिला गंभीर जखमा नसून किरकोळ जखमा आहे, परंतु ही जी घटना झालेली आहे त्याच्यामुळे सध्या वेस्टर्न कोलफील्डचे अधिकारी, तहसीलदार आणि पोलीस प्रशासन त्या ठिकाणी पोहोचून सध्या घटनेचं नेमकी घटना कशी झाली,
कशामुळे हे होतंय याचा तपास जो आहे तो हैदर केला जातोय. धन्यवाद या सगळ्या माहिती.